नमस्कार. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. हनुमानाचा अवतार असलेल्या समर्थांनी हे स्तोत्र लिहिलेले आहे. अशा या वीर हनुमानास नमन करून आज आपण हनुमानाची नावे आणि अर्थ बघूया. चैत्र पौर्णिमेला जन्मलेला चिरंजीवी असून केशरी नंदन अंजनी सुत असा मारुती असून ज्या व्यक्तीचा मुख इंद्रवज्राने बिघडलेला हनुमान असा मनोजव्य असून शक्तीने आणि बुद्धीने वायुपुत्र असा शेंदूर लाल असून तळपत्या सूर्यालाही फळ समजून गिळंकृत करण्याचा प्रयत्न करणारा महाबळ असा ज्ञानसागर असून श्रद्धा भक्ती आणि निष्ठेने रामाचे दूत रामेष्ट असा कपेश्वर असून अर्जुनाचा मित्र फाल्गुन सखा असा रुद्राक्ष असून चुकीच्या विरोधात क्रोधित होणारा लाल डोळ्याचा पिंगाक्ष असा वज्रनाखा असून वीरतेची साक्षात मूर्ती अमित विक्रम असा दीनबंधावे असून सीतेचे प्राण वाचविण्यासाठी समुद्र पार करणारा उदधिक्रमण असा कोटीच्या कोटी उड्डाणे घेऊन माता सीतेच्या शोकाचे शमन करून रावणाची लंका जाळणारा सीता शोक विनाशन असा सर्वांगहारा असून लक्ष्मणाचे प्राण वाचविण्यासाठी संजीवनी बुटीसह मेरू पर्वत उचलणारा लक्ष्मण प्राणदाता असा बजरंगबली असून रावणाची घमेंड उतरविणारा दशग्रीव असा. अशा या हनुमानाची महाभारत काळातील एक छोटीशी गोष्ट बघूया. एकदा महाबली भीम जंगलामधून जात होता, तेव्हा त्याला एक लांब शेपटी असलेला वृद्ध माणूस जाण्या येण्याच्या रस्त्यामध्ये झोपलेला दिसला. भीमाने त्याला म्हटले की तुम्ही तुमची शेपटी थोडी बाजूला करा. तेव्हा म्हातारा म्हणाला की मी म्हातारा असल्यामुळे ही शेपटी बाजूला करू शकत नाही, पण तू मात्र शेपटी बाजूला करू शकतोस. भीम म्हणाला ते काही कठीण नाही, कारण मी महाबली भीम आहे. आणि त्यांनी शेपटी एका हाताने बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण शेपटी काही हलली नाही. त्यानंतर त्यांनी दोन हात लावले, पूर्ण ताकदीनिशी शेपटी उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्याकडून शेपटी उचलल्या गेलीच नाही. मग त्याच्या लक्षात आले की हा कोणीतरी महान व्यक्ती असला पाहिजे. भीमाने त्याला नमस्कार केला. तेव्हा हनुमान आपल्या रूपात आले आणि सांगितले की मी तुझा मोठा भाऊ हनुमान आहे. आपल्यापेक्षा सुद्धा बलवान व्यक्ती असतात. आपण खूप ताकदवर आहोत असा कधीही गर्व करू नये. गर्वाचे घर नेहमी खाली होते, असा हनुमानाने उपदेश केला. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.